खुनी हल्ला, जबरी चोरी, खंडणी, घरफोडी, अपहरण असे तब्बल 21 गुन्हे दाखल असलेला मोक्कातील संशयित पवन धर्मेंद्र साळुंखे वय वर्ष 24 राहणार वाल्मिकी आवास घरकुल याला SANGLI शहर पोलिसांनी कुर्डुवाडी जिल्हा सोलापूर परिसरात अटक केली आहे. खुनी हल्ला, अल्पवयीन मुलीच्या अपहरणाच्या प्रकरणात तो फरारी होता. याबाबत अधिक माहिती अशी की पवन्या साळुंखे याचा वाल्मिकी आवास घरकुल परिसरात मोठी दहशत आहे आणि त्याच्यावर तब्बल 21 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. जामिनावर तो मुक्त झाला होता आणि त्याने पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. काही दिवसांपूर्वी जुना बुधगाव रस्ता परिसरात त्याने एका महिलेशी वादावादी केली. यावेळी रस्त्यावरून जाणाऱ्या अय्याज मुलांनी दत्तात्रय कदम राहणार सोनी वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पवन्या आणि साथीदारांनी दोघांना जिवंत ठेवत नाही म्हणून त्यांच्यावर शस्त्राने हल्ला केला. तेव्हा दोघेजण पळून जाऊ लागली. तेव्हा अय्याजाने वार चुकवून पळ काढला, तर दत्तात्रय याला गाठून पोटावर मांडीवर वार केले. खुनी हल्ला, अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पवन्या पसार झाला. SANGLI शहर पोलीस त्याच्या माग्यावर होते. शनिवारी रात्री पवन्या कुर्डुवाडी येथे भाड्याच्या खोलीत राहत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तेथे जाऊन ताब्यात घेतलं. सोमवारी न्यायालयात हजर केला असता 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.